Congress नेते Rahul Gandhi यांची दुसऱ्या टप्प्यातील भारत जोडो यात्रा सुरू आहे, जी भारत न्याय यात्रा या नावाने ओळखली जाते. खरं तर मणिपूरमधून या यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि मुंबईमध्ये ही यात्रा जी आहे ती फेब्रुवारी महिन्यात पोहोचणार आहे. आपण जर बघितलं तर एकूण 6700 किलोमीटरचा प्रवास करून जी आहे ती मुंबई ते मणिपूर यात्रा असणार, मणिपूर ते मुंबई अशी यात्रा असणार आहे. आणि या यात्रेमध्ये ही यात्रा जी आहे ती दरम्यान बंगालमध्ये काय पोहोचली आणि बंगालमध्ये पोहोचल्यानंतर Rahul गांधींच्या गाडीवरती हल्ला झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. आपण त्याचे दृश्य सुद्धा बघू शकता. परंतु हा हल्ला झाल्याची बातमी पसरताच काँग्रेसकडनं यावरती खुलासा करण्यात आलेला आहे. काँग्रेसकडनं असं सांगण्यात आले की एकंदरीतच जो हल्ला झाल्याची ही बातमी समजताच अनेक Congress कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला, परंतु नंतर काँग्रेसकडनं अधिकृत काँग्रेसच्या ट्विटरवरून पोस्ट करण्यात आली की जो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे किंवा जी माहिती व्हायरल होते ती एकंदरीतच खोटी आहे. पश्चिम बंगालमधील Malda येथे Rahul गांधींना भेटण्यासाठी मोठा जनसमुदाय आला होता आणि या जनसमुदायात किंवा या गर्दीत Rahul गांधींना भेटण्यासाठी अचानक एक महिला ज्या आहेत त्या त्यांच्या कार घेऊन आल्या आणि त्यामुळे मोठा जनसमुदाय असल्यामुळे त्यांना अचानक ब्रेक मारावा लागला. त्यामुळे सुरक्षा वर्तुळात वापरलेल्या दोरीमुळे जे आहे त्या या गाडीची काच फुटली, अशी माहिती जी आहे ती काँग्रेसच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून देण्यात आलेली आहे. त्यामुळे काँग्रेसनी ही जी माहिती दिली आहे त्यामुळे Rahul गांधींच्या गाडीवरती असा हल्ला झालेला नाहीये ही काँग्रेसकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. दरम्यान काँग्रेसकडनं असंही सांगण्यात येतं की Rahul Gandhi जे आहेत ते जनतेवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध भारत न्याय यात्रा किंवा लढा देत आहेत, त्यामुळे जनता त्यांच्यासोबत आहे, जनता त्यांना सुरक्षित ठेवत आहे असं म्हणत काँग्रेसने एक प्रकारे बघितलं तर भाजपला कुठेतरी कोपरखळी मारलेली आहे. आपण जर बघितलं तर हा व्हिडिओ व्हायरल होण्यामागचं कारण म्हणजे ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीतून बाहेर पडलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी याच्यावरून राजकारण करायचा प्रयत्न होऊ शकत होता असा सुद्धा जे आहे ते बोललं जात आहे. कारण पश्चिम बंगालमधून झाल्यानंतर ही यात्रा बिहारमध्ये येणार आहे आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार हे सुद्धा भाजपमध्ये किंवा एनडीए आघाडीमध्ये सामील झालेले आहेत, त्यामुळे कुठेतरी टायमिंग साधलं गेलंय का अशी चर्चा सुद्धा जी आहे ती आता राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. कारण पश्चिम बंगाल असेल किंवा एकंदरीतच उत्तर प्रदेश असेल या राज्याचे दोन्ही मुख्यमंत्री म्हणजे ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार यांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडत नितीश कुमार यांनी जो आहे तो एनडीए मध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. ममता बॅनर्जी यांनी मात्र अजूनही स्वतंत्र अशा लोकसभा निवडणूक लढवणार असा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ही यात्रा खरं तर पश्चिम बंगाल आणि बिहारमध्ये पोहोचत असताना अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे कुठेतरी राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा रंगलेल्या होत्या. परंतु काँग्रेसकडनं मात्र असा स्पष्ट सांगण्यात आले की असा कुठलाही हल्ला जो आहे तो Rahul Gandhi ंच्या गाडीवरती झालेला नाहीये. मोठा जनसमुदाय आला आणि त्या जनसमुदायाच्या वेळेस एक महिला कार घेऊन आली आणि त्या महिलेच्या कारची जी आहे ती काच फुटलेली होती. त्यामुळे Rahul Gandhi सुरक्षित आहे आणि असा कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका असं काँग्रेसकडनं अधिकृतरित्या सांगण्यात आलेलं आहे. तर या होत्या आजच्या दिवसभरातील 5 महत्त्वाच्या बातम्या. दरम्यान अशाच महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून सकाळी आणि संध्याकाळी घेऊन येत असतो. त्यामुळे दिवसभरातील बातम्यांचा आढावा घेण्यासाठी किंवा बातम्या पाहण्यासाठी आमच्या mahatalks live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.